नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 24 डिसेंबर 2024चा तुम्हाला मी धुळे बैल बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे. बाजार जरा शांत आहे मित्रांनो. आज 9:30 वाजलेले तरी आणि बाजारामध्ये जसे पाहिजे तसे बैल येतात नाहीत. तर मित्रांनो, धुळेचे प्रख्यात व्यापारी जापी गावाचे गफ्फूर दादा यांचे दोघी चिरंजीव जमील दादा आणि अखिल दादा यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. तर आज त्यांच्याकडे 3 बैलजोडे विक्रीसाठी आणलेले आहेत आणि त्यांच्याकडे मित्रांनो ज्या जोड्या असतात त्या पूर्ण बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या जोड्या असतात. मित्रांनो, बाजाराला सुरुवात झाली तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण आपण माहिती चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
काही साबूल आणलेले.
6 बैल आणलेले आहेत. आणि आपली आजची खरेदी कुठली?
बाकी खेड्यापाड्याची, बाकी घाटावरची.
बाकी खेडेपाड्याची, बाकी घाटावरची.
हो.
तर आपल्या दावणीमध्ये व्यवहार कसे होतात?
ओळखीचे आले तर उधार देऊ.
ओळखीचे आले तर उधार, बाकी रोख वगैरे पण व्यवहार होतो आपला.
हो. मग रोख बी देते.
तर आपण जोडींची गॅरंटी वगैरे काय देता बाजारामध्ये?
मारक्या बट्याची गॅरंटी.
फुल गॅरंटी असते आपल्याकडे,
हो, थोड्या दिवसात, जास्ती दिवसात मी मारला तरी पलटवून द्यायचे, 2-5 हजार मागून घ्यायचे शेतकऱ्यापासून.
मागून घ्यायचे. तर आजचा बाजार कसा भरलेला आहे?
आज माल कमी, पण आपला विषय बरा राहतो बा आज जरा.
माल कमी, आज बाजार खूप शांत आहे. आपल्याविषयी बाजार चांगला असतो, बरोबर, कारण आपली ओळखीमुळे चांगली गिऱ्हाईक येतात या ठिकाणी.
हो, दर हप्त्याला चांगला राहतो. हो, चांगलं आहे. आपल्या बापाच्या नावामुळं आपले गिऱ्हाईक येतं बा, ओळख होते.
बरोबर बरोबर. तर ही जोडीची काय लावली किंमत आपण?
त्यांची 85 सांगायला,
सांगायला 85 आणि द्याय घ्यायला कशी होईल?
75ला देऊन चॅनल ठेवायला.
75ला चॅनल टूल द्यायची आपल्याला.
हो हो, एक कर्जातला, एक साधातला आहे.
दाताला कसे दोघे? एक करदाते हा, एक सहा दात आहेत.
हो, एक साधात आहे.
गॅरंटी वगैरे दोघांची पूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हो, फुल मला का यांचे 1.21
ही जोडीचे 1,21,000 द्या घ्यायला.
देऊन टाकू ना, मागू राहिलं त्यांना 92ला.
92 पर्यंत बाजारामध्ये मागणी झालेली. आणि दाताला कसे सेड मग?
पुरे झालेले.
दाताला पूर्ण आहेत. काय गॅरंटी?
लोखंडाचे बैल आहे ते.
लोखंडाचे बैल ते फुल गॅरंटीचे म्हणजे मित्रांनो कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत.
हो, लोखंडाचे.
जापी गावचे प्रख्यात व्यापारी मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असो. या जोडीचे
यांचे 1,15,000.
किती? 1 लाख 1,15,000 द्या घ्यायला
1,15,000. हो, ते मागू राहिले 86ला.
86 पर्यंत मागतायत. आणि द्यायला कसे होतील मग फायनल?
करू इकडे इकडे 2-4 हजार.
2-4 हजार रुपये इकडे तिकडे होणार आहेत बाजारामध्ये.
पण 95 सांगितले त्यांना.
बरोबर. आणि दाताला काय सांगितलं आपण?
कडदातला आहे.
दाताला करत आहेत. काय गॅरंटी असणार आहे?
मारक्या बट्याची गॅरंटी ना.
फुल गॅरंटी, मार्के बशीची गॅरंटी, कामाची, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत, कामाची गॅरंटी वगैरे.
हो, वखराला बोली त्यांची, लोखंडाला नाही बोलली यांची, कवड्यान ते.
तर मित्रांनो 3 जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं, मोबाईल नंबर.
अखिल भाऊ व्यापारी, 88308899.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो, क्वालिटीचे बैल असतात, पूर्ण बाजार आहे, पाहू शकता तुम्ही.
बैली क्वालिटीचे.
क्वालिटी फक्त तुम्हाला या दावणीला पाहायला भेटेल. एक नंबर क्वालिटी, व्यवहार पण चांगला आहे. खेड्यापाड्याची खरेदी असते, शेतकरीची खरेदी असते मित्रांनो त्यांचीवाली. तर तुम्ही या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
शेतकरी मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत. यांची पण प्रॉपर दावण असते मित्रांनो. याच बाजारामध्ये धुळे कृषी उत्पन्न समितीच्या बाजारामध्ये प्रॉपर दावण असते यांच्याली. बाजारा शनिवार आपला बाजार मंगळवारचा असतो. तुम्ही जर मध्ये पण आले तर तुम्हाला त्यांच्या दावणीला चांगल्या जोड्या वगैरे पाहायला भेटेल. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण?
सहा बैल.
6 बैलेले आहेत. कुठली खरेदी अण्णा आपल्यावाली?
आपली लाच होते.
लासूर स्टेशनची खरेदी. बाजार कसा आहे अण्णा आजचा?
मंदा आहे बाजार.
खूप मंदा बाजार आहे आजचा, कारण आज जोड्या पण आले नाहीत आणि गिऱ्हाईक पण नाही आज बाजारामध्ये.
हा. हां, बैल बी नाही आणल्या.
बरोबर, बैल पण नेतात एवढे. तर सिंगल आहे का अण्णा?
हां,
काय किंमत आहे सिंगल याची?
ते सांगायला 45.
सांगायला 45,000 रुपये. आणि द्यायला कसे होतील अण्णा हे?
35.
35 पर्यंत. दाताला काय हा?
6,000.
दाताला 6 दात आहेत. काय गॅरंटी याची वाली मग?
गाड्या वखर
गाडी वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक.
मार्के अबाशा सर्व.
बरोबर. या जोडीचे अण्णा
यांचे सांगायला 70,000.
सांगायला 70 आहे, द्या घ्यायला 60 पर्यंत होतील.
60,000.
दाताला कसे ते?
हां, सहा सहा हजार.
6-6 दात येते.
हां, सर्व कामाची गॅरंटी.
गॅरंटी वगैरे यांची पण पूर्ण कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हां हां,
मार्के बसेचे मालक असेल मित्रांनो. धुळे कृषी उत्पन्न समितीमध्ये मधुकर गुलाब चौधरी यांची प्रॉपर दावण असते. व्यवहार चांगला मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी नेहमी पैशावर पण व्यवहार होणार आहेत, पण बैल बदल्याचा व्यवहार पण होतो या ठिकाणी. अण्णा ही जोडी
यांचे सांगायला 80.
80 आणि द्या घ्यायला
70 देतो.
70 पर्यंत होतील. दाताला कसे ते?
हे करदाते.
दाताला एक अर्धा आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हां, हा सहा ते.
मार्के बसेचे मालक असणार. हा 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 6 दात आहे का? हे पहा मित्रांनो, हा दाताला 6 आहे.
हां हां
मोठ्या मापाचे कामाची गॅरंटी असलेला. हे पहा मित्रांनो, बरोबर दाताला 6 दात आहेत.
हां, हा करदाते.
कामाची हा करदात आहे. कामाची गॅरंटी दोघांची पूर्ण असणार आहे.
हां,
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे मित्रांनो. व्यवहार चांगला आहे. तुम्ही बरेच त्यांचे व्हिडिओ पाहिले असेल आणि बरेच कमेंट पण येतात की आम्हाला मधुकर गुलाब चौधरी यांची दावण दाखवा. तर आज खास तुम्हाला त्यांची दावण दाखवतो मी. हा सिंगल आहे का?
ठीक आहे.
काय याच्यावर द्यायला?
याचे सांगायला 30 आहे.
सांगायला 30 आणि द्यायला 22-23 पर्यंत होतील.
22-23 देऊन
कामाची गॅरंटीची पण संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत.
संपूर्ण.
लासूर स्टेशनची खरेदी मित्रांनो. व्यवहार चांगला आहे बाजारामध्ये यांचावाला. तर या खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. एक सिंगल आहे, एक जोड आहे आणि तिकडे पण जोड आहे, एक सिंगल आहे. तर अण्णा आपलं नाव आणि नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, 70 30 38 41 30.
बरोबर आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, बाजारामध्ये जोडी आलेली मोठ्या मापाची, एकदम शेतकऱ्याची जोडी, एकदम हाईट वगैरे पाहू शकता आपण. मोठ्या मापाची जोडी. इकडे पण शेतकऱ्याच्या जोड्या आहेत मित्रांनो. बाजार आज बरोबर नाही भरलेला आहे म्हणून तुम्हाला धावतोय तरी मी. पाहू शकता असा बाजार भरलेला आहे. जोड्या पण खूप कमी आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये आज. जसं पाहिलं तसं गिऱ्हाईक नाही. हे पहा, या ठिकाणी जोड्या घेतल्यानंतर इथं बांधल्या जातात, बाकीच्या गाड्यांना बांधतात. बाकीकडे पण आहे शेतकरी, हा शेतकऱ्याची जोडी इकडे. बाकी हे दिसत आहे तुम्हाला, हे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहेत. आज बाजार खूपच मंदीवर आहे. इकडे पण एक शेतकरीची जोड आलेली पाहू शकता आपण या ठिकाणी. इकडे पण एक शेतकरी जोडी इकडे पण आहे मित्रांनो. हे पहा, इकडे पण आता जोड्या वगैरे येत आहेत.
हे पहा, इकडे पण जोडे आहेत. बाकी बघा, या गाडीमध्ये पण जोडे आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आहेत. अण्णा नमस्कार, किती आणलेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. आज तीन.
3 बैल आहेत का?
हो, आज धुळ्याची.
कुठली खरेदी आपली आजची? धुळ्याची खरेदी का? कशी आहे किंमत वगैरे यांची वाली?
यांची 52,000.
सांगायला 52 आहे आणि द्या घ्यायला कसे होतील?
52. द्यायचे 46.
46. मागताय कोणी यांना?
मागतात ना 42 पर्यंत.
कितीपर्यंत? बरोबर. दाताला काय सांगितलं आपण हे?
6-6 दात.
दाताला हे 6-6 दात आहेत. काय गॅरंटी आहे यांची?
वखर गाड्या
वखर गाड कामाची गॅरंटी संपूर्ण, बाई माणसाची.
संपूर्ण.
चॅनलच्या माध्यमातून आले तर आणू कमी होतील.
हो.
हा सिंगल आहे का ना?
हा सिंगल आहे.
काय किंमत याची वाली?
याची 35,000.
सांगायला फक्त 35 आहे आणि द्या घ्यायला 31 पर्यंत होणार आहे.
35. द्यायची 31,000.
दाताला कसं आहे?
हा दाताचा पुरा झाला.
दाताला पूर्ण आहे. याची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण मित्रांनो, पाहू शकता आपण. सिंगल आहे आणि एक जोड आणलेली त्यांनी बाजारामध्ये. आज बाजार खूप मंदीवर आहे मित्रांनो. आज जसं पाहिलं तसं गिऱ्हाईक पण नाही बाजारामध्ये. दोन त्यांनी एक जोडी आणि एक सिंगल आणलेला आहे. तर या खरेदी करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. तर आपलं नाव आणि नंबर सांगा अण्णा.
ज्ञानेश्वर संभाजी पाटील.
Mobile number?
878 20 176.
878 20 176 त्यांचा मोबाईल नंबर आहे. तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो मित्रांनो. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड आणि एक सिंगल. इकडे पण बा, हे पहा, इकडे पण जोडे आलेले आहेत मित्रांनो बरेच. इकडे पण आहेत बरेच जोडे आलेले आहेत. तुम्हाला हे जोड्यांच्या किमती वगैरे दाखवतो मी. हे पहा इकडे पहा,
जावायला जगरे गोरा कदा वट वट करता म्हणा वाट्या म्हणा.
हे पहा मित्रांनो, जोडी पण मस्त आलेली शेतकऱ्याची जोडी. काय किंमत आहे याचीवाली?
त्यांचे सांगाल 70,000.
सांगायला 70 आहे. बाजारामध्ये कोणी मागितलेला?
मग मागितले ना 50-52.
कितीपर्यंत? 50 किंवा 52 पर्यंत. दाताला कसे दोघे?
दोघे करतात.
दाताला दोघी करतात आहेत. काय गॅरंटी असणार आहे दोघांची?
सर्व कामाची मार्के बस उसपटे फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे, बाई माणसाची वगैरे पण. घ्या बरं पुढे जरा जोडी.
काय सांगा भाऊ?
एका नंबर जोडी मित्रांनो.
अकल मोरे
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत होईल व्यवहारात. जर कोणाला जोडी घ्यायची असेल मित्रांनो, आपण नाव नंबर घेतो.
व्यवहार करून बरं आटे नाही असं नाही मग गले गले ना नाही बोल ना ना करा. बोला. अरे आता मागा रे असं तो वयस ना दिला ना नाही बोल ना.
मागू मग तू सांगले मग
तू बोल नाही मग काय लेणार देखील जाता का भाऊ? गाडी थोडी मावरी लिहिले भाऊ. दादू आपण व्यवहार आता कसं नाही त्यांना गले गले त्याला स्ट्रेस करते बरं नाही ते मग मग कसं आहे आपण शाळा बरं तुम्ही ऐकलं तुम्हाला सांगते.
तर शेतकरी बांधव जोडी वगैरे मस्त आलेली शेतकरी घेण्यासाठी. शेतकऱ्याची जोडी मित्रांनो एक नंबर जोडी पाहू शकता आपण या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत या ठिकाणी. जर तुम्हाला या जोडी वगैरे घ्यायची असेल, आता व्यवहार होईल या जोडीचा पण.
हा, धीरे धीरे. तेरा होत नाही बस, एवढं ध्यान ठेव.
मागणं बघा.
धीरे धीरे धीरे. बस राहू दे बा. आज आहे ना.